या व्हिडिओमध्ये आपण मुंबईतील 5 प्रसिद्ध misal pav ट्राय केले आहेत, ज्या ठिकाणी सेलिब्रिटी आणि पॉलिटिशियन सुद्धा खायला जातात. ते ठिकाण कोणते, तिथे कसे जायचे, तिथली किंमत काय, खासियत काय आणि इतर गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा प्रयत्न आहे.
माझी misal एक नंबर येईल असा माझा दावा आहे.
प्रत्येकाची शेवटी आवड निवड वेगळी असते.
एक नंबर आहे. लास्टला सांगू ना आपल्याला कुठली आवडली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलोय तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं महाराष्ट्रीयन फूड एक्सप्लोर करणार आहोत जे एकदम जगामध्ये प्रसिद्ध आहे, ते म्हणजे misal pav. misal pav आहे ना अनेकांना आवडते, कारण त्याची कसं आहे आपण ते कधीही खाऊ शकतो, ते बजेटमध्ये असते आणि अनेक पदार्थांचं त्याच्यामध्ये मिश्रण असते. मिसळपावची पद्धत आहे ना प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी असते आणि ते प्रसिद्ध पण असतात, जसे की कोल्हापुरी मिसळ, नाशिक मिसळ, पुणे मिसळ, असे वेगवेगळे मिसळ असतात. आणि माझं एक स्पेशालिटी अशी आहे ना, मी कुठेही ट्रॅव्हल करू दे, कुठेही ट्रॅव्हल, मी misal pav हे खातोच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईतील 5 प्रसिद्ध misal pav म्हणजे misal pav आपण ट्राय करणार आहोत. ते कोणते आहेत, त्यांची किंमत काय आहे, त्यांची टेस्ट कशी आहे, त्यांची स्पेशालिटी काय आहे, हे सगळं बघणार आहोत. त्याच्यामुळे मी पहिल्यांदाच इथे आलो आहे, म्हणजे पहिलं म्हटलं स्टार्ट कुठून करूया, तर माझी सर्वात आवडती misal जी आहे ती इकडे मी आता आलो आहे दादरमधील शिवसेना भवनच्या इकडे कित्ते भंडारीच्या ग्राउंड फ्लोअरला आहे, ती म्हणजे एकादशी उपहारगृह. एकादशीमधली misal मला खूप आवडते, तर म्हटलं पहिला इथून सुरुवात करूया आणि पुढचे 2 3 4 5 हे कुठले आहेत ते तुम्ही पुढे बघा. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, या ठिकाणी शिवसेना भवन आहे, इथे कित्ते भंडारीचा हॉल आहे, या साईडला शुश्रूषा हॉस्पिटल आहे आणि बरोबर इथे ग्राउंड फ्लोअरला इथे मध्ये हे एकादशी उपहारगृह आहे आणि इथे आपण मिसळपावसाठी पहिल्यांदा चाललोय. हे बघा, इथे आम्ही मेन्यू कार्ड घेतलेलं आहे, पण आम्ही खाण्यासाठी आलोय फक्त इथे misal pav. मित्रा एक misal pav हा. इथे आपण बघू शकतोय बघा, इथे सर्व महाराष्ट्रीयन पदार्थ सर्व मिळतात, म्हणजे अगदी कांदे पोहे, वडा उसळ, अळूवडी, थालीपीठ, मेथी भाजी, बटाटा भाजी, आमरस वगैरे सगळं. आणि याची आपण इकडले मेन म्हणजे प्राईस, कसं प्राईस पण सगळे हा रिझनेबल असते एकदम. म्हणजे उदाहरणार्थ बघा, उसळपाव 55 रुपये, थालीपीठ 70 रुपये, अळूवडी 60 रुपये, बासुंदी पुरी 165 रुपये, मेथी भाजी 60 रुपये, व्हेज बिर्याणी 100 रुपये. म्हणजे सर्व नॉर्मल असतात आणि सर्व व्हेज पदार्थ या ठिकाणी मिळतात आणि सर्व क्वालिटी आणि टेस्ट वगैरे खूप छान असते. आता आपण मिसळपावची वाट बघूया. तर हे बघा, या ठिकाणी आता आपली misal pav आलेली आहे. हे बघा की इथे प्रत्येक पदार्थ आहे ना हा डिशमध्ये असून तो केळ्याच्या पानावरती ठेवला जातो. ही misal घेतलेले 2 pav, कांदा आणि लिंबू. माझी सर्वात आवडती misal आणि रविवारची आम्ही सुरुवात करतोय. रविवारी नाश्ता वगैरे काय नाही आज. आज आपल्याला 5 misal ट्राय करायची आहे. हे बघा, इकडली misal pav अशा पद्धतीची आहे.
मस्त गरम गरम आहे, या खायला.
माझी तर फेवरेटच आहे.
हा, आणि ही misal pav या ठिकाणी 70 रुपयाला मिळते.
मस्त आहे पण.
तर चला तुम्ही पण खायला या, माझे तर आवडतीच मिसळ आहे ही. या मिसळची खासियत म्हणजे ना, मिसळ बघा ही ना अजिबात ऑइली नसते. तर काय काय ठिकाणी माहिती आहे पूर्ण तरी एवढी असते ना की ना खाल्ल्यावर ना असं ठसका लागतो डायरेक्ट. या मिसळच्या इकडे ना म्हणजे आपल्या हॉटेलमध्ये, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये भाजीची ग्रेव्ही कशी असते तशी या ठिकाणी मिसळची ग्रेव्ही असते आणि फरसाण वगैरेची क्वालिटी खूप उत्तम असते. मी या ठिकाणी येत असतो म्हणून मी सांगतोय. खायच्या आधी तोंडाला पाणी सुटलं. रविवारची सुरुवात मिसळ पावने चालू करतोय, खायला या. लाजवाब अशी misal pav आहे, लाजवाब. तिखट बिकट एकदम प्रमाण एकदम मस्त. अजून एक सांगायचं म्हणजे ना, misal pav बरोबर pav खाण्याची माझी कॅपॅसिटी ना भरपूर आहे, पण मी या ठिकाणी फक्त 2च pav खाणार. त्याचं कारण असं आहे की आपल्याला पुढे जाऊन पुन्हा misal pav ट्राय करायचं, मग तिकडे 2 pav, तिकडे 2 pav, म्हणून म्हटलं की या ठिकाणी 2 pav खाऊन मिसळवरती ताव मारूया आणि मग या ठिकाणून निघूया. तुम्ही जर कधी या ठिकाणी आला शिवाजी पार्कच्या साईडला, म्हणजे समुद्रावरती म्हणा किंवा कुठेही दादरमध्ये वगैरे, तर तुम्ही एकादशीची मिसळ नक्की ट्राय करा. तुम्ही जर एकदा आलात ना, सेकंड टाइमला तुम्ही नक्की येणार. हा काका, मिसळ ट्राय केली, नेहमीप्रमाणे उत्तम मिसळ होती. आपली जी मिसळ आहे ती आपण किती वर्षापासून तुम्ही या ठिकाणी बनवतायत?
जवळजवळ 8 ते 9 वर्ष झाली.
8 ते 9 वर्ष.
8 ते 9 वर्ष हे चालू झाल्यापासून मिसळ आहे.
ओके.
आणि मिसळचं आपलं एवढं विशेष आहे ना, ते ते तुम्हाला आता सांगायचं म्हटलं तर माझा दावा आहे की मुंबईमध्ये माझी मिसळ एक नंबर येईल असा माझा दावा आहे.
हां.
तरी माझा दावा कोण खोडेल ना ते मला आवडेल, कारण का मी कुठे कमी पडतो ते मला नंतर कळेल.
आणि तुमची मिसळ बनवण्याची पद्धत कशी असते सर्व?
मिसळमध्ये सगळं आपलं कोकणामध्ये जी आपण वाटप जे बनवतो ना, तो तो ती प्रोसिजर मी वापरतो इकडे.
हां,
आणि वेगवेगळे मसाले आहेत माझे, ते मी सर्च केले कुठला मसाला टाकायचा, कुठला आगरी मसाला असेल, कोळी असेल, भंडारी मसाला असेल, गरम मसाला असेल, काश्मीरी मिरची पावडर असेल, असे वेगवेगळे मसाले वापरून मी याला पोचलेलो आहे या मिसळसाठी.
ओके. आणि डिलिव्हरीचं कसं कसं, जर तुम्हाला डिलिव्हरी घ्यायचं असेल तर?
डिलिव्हरी माझं होम डिलिव्हरी जवळ एरिया आहे, 2 किलोमीटरच्या परिघामध्ये.
ओके,
बाकी माझं व्हीटीपासून आणि अंधेरीपर्यंत स्विगी आणि झोमॅटोचं पार्सल जातं.
वा मस्त.
एवढा एवढा मोठा एरिया दिला मला.
ओके
आणि नुकतंच मला झोमॅटोने 50,000 कस्टमर हे केलं, अचीव केले म्हणून मला एक अवॉर्डसुद्धा दिलेले आहे.
ओके, वा मस्त, एकदम अभिनंदन तुमचं.
हो, thank you, thank you.
आणि तुमचा नंबर काय मग जर डिलिव्हरी करायचं असेल तर?
7738454555.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you.
Okay okay okay, yes sir.
भेटू पुन्हा. चला, बाय बाय. तर चला, मी आता इथून एकादशीमधनं निघालेलो आहे. एकादशीच्या नंतर मी जाणार होतो प्रकाशमध्ये, पण प्रकाशमध्ये जाताना मला असं समजलं की त्या ठिकाणी मिसळबरोबर pav हा मिळतच नाही. तर मला मला मिसळबरोबर pav न खाण्याचा मला पॉईंट समजलाच नाही आणि मला तरी पर्सनली ते आवडलं नाही, म्हणजे की मिसळबरोबर pav नसेल तर मला तरी मजा नाही वाटणार, म्हणून मी ते कॅन्सल केलं. आणि मी आता चाललो आहे आस्वादमध्ये. तर आस्वादमध्ये मी फर्स्ट टाइम ट्राय करणं चाललो आहे, पण आस्वादबद्दल मी नाव खूप ऐकून आहे, तर मला आता तिथे गेल्यावर तर समजेल त्यांची misal pav वगैरे कशी येते. चला.
तो शिवसेना भवनच्या बरोबर अपोजिट साईडला या पेट्रोल पंपच्या बाजूला असलेल्या या आस्वादजवळ आता आपण आलो आहोत. स्वादिष्ट सेवेची सात्विक परंपरा. आणि इथे आता संडे मॉर्निंग आहे, त्याच्यामुळे इथे लाईन लागलेली आहे. नंबर वगैरे आपण सांगितलेला आहे. 10-15 मिनिटांमध्ये आपला नंबर लागेल. तरी बघा या ठिकाणी इथे मेनू कार्ड आता आलेलं आहे. इथे misal आहे. कुठे misal?
ते प्रॉपर महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थ आहे तिथे.
हा, इथे पण फक्त महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थच फक्त मिळतात. misal कुठे आहे?
नाही असतील पुढे, बघितलं कुठे आपण.
बघ, misal 78 रुपीज.
misal pav आणि मोदक आहे ना, मोदक. मोदक एक.
हे बघा आपलं misal pav या ठिकाणी आलेलं आहे. ही misal इकडली, हे 2 pav आणि धनश्रीने बघा या ठिकाणी मोदकची ऑर्डर दिलेली आहे. काय साजूक तूप ना, साजूक तुपातले मोदक, सिंगल मोदक इकडे 54 रुपये.
तूप आहे हा.
आणि ही misal. तरी बघा इथे आता आपण आता misal ट्राय करतोय. ॲक्च्युली एकादशीपेक्षा इकडे क्वांटिटी कमी आहे ना.
पण आहे टेस्ट वगैरे.
टेस्ट कशी आहे ते बघा. इकडे कसली आहे?
मटकीचीच आहे.
हां, इकडे पण मटकीची आहे. एकादशीमध्ये पण मटकीची झोळी ती. गरम आहे. आता कशी आहे विचारल्यावर बोलशील गरम आहे.
<laughs>
कशी आहे? एकादशीपेक्षा चांगली आहे की?
ओके ओके, लास्टला सांगू ना आपल्याला कुठली आवडली. <laughs> ट्राय करूया आधी.
हां, पण जर हिला तुला 10 पैकी मार्क द्यायचे असेल तर किती देशील?
7.
7. शेवटी कसे प्रत्येकाची, हां, प्रत्येकाची आवड निवड ही वेगळी असतेच.
टेस्ट वेगळी हा प्रत्येकाची.
चला खायला. इथे पण मी तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे फक्त मी 2 pav ट्राय करणार आहे. आणि धनश्रीने या ठिकाणी मोदक मागवलेले आहेत. बघ मोदक खाऊन बघ. गणपती बाप्पा.
मोरया. दिसतोय छान.
हां, आणि एकदम भरलेलं आहे सगळं.
हम्म. मोदक मस्त आहे.
मस्त आहे. 54 रुपये वसूल आहे काय
छान आहे पण.
खायला या. संडेची सेकंड misal. ठीक आहे. तर आता आम्ही इथे आस्वादमधनं misal ट्राय करून बाहेर आलेलो आहे. आता इथून मी चाललोय लालबागला, म्हणजे तिसरी misal ट्राय करण्यासाठी. कुठली ते तुम्हाला पुढे समजेल. आस्वादमधली misal मी ट्राय करून बाहेर आलो. 78 रुपयाला misal मिळते. मोदक छान होता. misal मला ओके वाटली, मला एवढी वाटलं नाही. पण शेवटी कसं आहे की प्रत्येकाची आवड निवड वेगळी वेगळी असते. कुठे कोणाला आवडते, कुठे कोणाला नाही आवडते, आपण नाही सांगू शकत.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी.
मला सांग, मी misal बरोबर एका टाइमला किती pav खाऊ शकतो?
12-13 खाशील.
सही जवाब. कोण बनेगा करोडपतीचा प्रश्न होता. आणि ती 4 pav खायला जास्तीत जास्त, आणि जाण्याच्या आधी असं वार्ता करेल ना, मी एवढा खाईन, मी तेवढा खाईन, पण ते 3-4ची कॅपॅसिटी मला माहिती असते. मला ॲक्च्युली हिच्याबरोबर जेव्हा नॉनव्हेज खायला जातो ना तेव्हा माझी मजा असते, तेव्हा माझी मजा असते.
मज्जा येते, मज्जा.
ही एवढा खाणार, आपण एवढा खाणार. तर चला आता आपण जाऊया लालबागला निघूया. तर चला आता आपण तिसरी मिसळ खायला पोचलो आहोत लालबागमध्ये, लालबागच्या लाडू सम्राटमध्ये. लाडू सम्राटमध्ये आम्ही सेकंड टाइम आलेलो आहे. तसं बघायला गेलं तर मुंबईमध्ये खूप ठिकाणी misal pav हे खूप चांगले चांगले मिळतात, खूप टेस्टी असतात आणि प्रसिद्ध पण असतात. पण आपण असे 5 निवडले आहेत जे जास्त प्रसिद्ध आहेत आणि जे आपल्या मुंबईमध्ये जवळपास आहेत ते. तर आता आपण लाडू सम्राटमध्ये आलो. लाडू सम्राटमध्ये येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे करी रोड. करी रोडपासून तुम्ही अवघ्या 5 मिनिटांमध्ये वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात. आणि अजून एक गोष्ट, आतापर्यंत आपण 3 ठिकाणे केलीत आणि तिन्ही ठिकाणी महाराष्ट्रीयन फूड हे सर्व मिळतात. चला, आणि हे बघा खूप स्ट्रगल करत, कारण की कसं दादरला होतं तेव्हा ऊन होतं आणि आता या ठिकाणी पाऊस आहे. खूप स्ट्रगल करत आपण पोहोचलो आहोत लाडू सम्राटमध्ये. हे बघा लाडू सम्राट, उत्कृष्टतेची स्वादिष्ट अशी परंपरा. तर हे बघा इथे आपण मेनू कार्ड घेतलेलं आहे. मुंबई लाडू सम्राट 1967 पासून आहे आणि इकडे सर्व प्रकारचे आपल्याला महाराष्ट्रीयन फूड मिळतात आणि प्राईस पण बघू शकतो आपण, सर्वांची रिजनेबल आहे. 40, 45, 60, 80. आपण जे खाण्यासाठी आलोय ती आहे misal. हे बघा 70 रुपये misal. तू काय ऑर्डर करते?
misal pav आणि थालीपीठ.
आम्ही दिलेला आहे misal pav माझ्यासाठी, म्हणजे दोघांसाठी पण टेस्ट करायला, आणि हिने दिलेलं आहे थालीपीठ. तर हे बघा या ठिकाणी आता आपली ऑर्डर आलेली आहे misal pav, 2 pav आहे, कांदा, लिंबू आहे आणि misal. मिसळची तरी बघ कशी वाटते एकदम झणझणीत.
ए, हे पण दाखव, हे पण
हा, आणि हे बघा तुम्हाला बोललो मग असे की महाराष्ट्रीयन फूड सर्व मिळते. तर हे बघा या ठिकाणी थालीपीठ आहे, थालीपीठ आहे इथे काय बोलणार, लोणी आहे इथे, आणि इथे चटणी आहे, हे दही आहे वाटते ना.
लोणी दिले म्हणजे बटर. हा,
तर चला आपण स्पेशल आलो होतो misal pav खाण्यासाठी, पण आपली तिसरी misal आहे त्याच्यामुळे धनश्री खाऊन जरा कंटाळली, त्याच्यामुळे त्यांनी ते वेगळं फूड ऑर्डर केलेलं आहे. तर चला आता misal pav खाण्यासाठी या.
आता आपण तिसऱ्या ठिकाणी आलोय आणि आपण ह्या तिन्ही ठिकाणी जेव्हा आपण जाऊ ना तेव्हा खूप गर्दीच बघायला मिळते.
चला आता
चल ट्राय कर लवकर.
कांदा लिंबू मजबूत पिळला आहे, pav पण मस्त आहे एकदम सॉफ्ट. इथे पण मटकीचीच आहे वाटते.
हा, जास्त करून ना सगळीकडे मटकीच असते.
हा मटकीची आहे, पण खालती मला वाटते बटाट्याची भाजी, पोहे आहेत का खाली?
हा, पोहे.
हा खाली पोहे आहेत या ठिकाणी.
हा,
चला misal pav खाण्यासाठी या.
हा हा
मस्त आहे.
ॲक्च्युली मोठ्या गॅपच्या नंतर मी तिसरी मिसळ ट्राय केली आहे ना, त्याच्यामुळे मला टेस्ट पटकन समजली. खूप छान आहे, स्पायसी वगैरे एकदम बरोबर आहे आणि क्वांटिटी पण मस्त आहे. 70 रुपये मिसळ आहे फक्त
किती? 10 out of?
आणि 10 out of 8. म्हणजे कसं प्रत्येकाची शेवटी आवड निवड वेगळी असते, पण मला तरी इकडली मिसळ आवडते म्हणून म्हटलं की तुमच्यापर्यंत पोहोचवूया. आता मला भूक लागली आहे, मस्त बाहेर पाऊस पडतोय आता आणि अजून 3-4 pav मी खाऊ शकतो. चला misal pav खायला या. तर चला आता आपण लाडू सम्राटमधनं निघालेलो आहे. आतापर्यंत मला लाडू सम्राट आणि एकादशी दोघांच्या misal pav मला आवडलेले आहेत. आज आपण ॲक्च्युली असं ठरवलं होतं की एका दिवसामध्येच मुंबईतला 5 misal pav करायचा, पण पावसाने पूर्ण घोळ घातला आणि इकडला जो 2 डिस्टन्समधला जो टाईम आहे तो त्याची पूर्ण वाट लावली. तर त्याच्यामुळे मी आता असं ठरवलं आहे की उरलेल्या ज्या 2 misal pav आहेत ज्या आपण पेंडिंग आहेत करण्यासाठी त्या आपण उद्या करणार. त्याच्यामुळे आता आपण उद्या भेटूया. चला बाय. तर आता आपण पोहोचलो आहोत गिरगावमध्ये. इथे समोरच आहे विनय हेल्थ होम आणि इथून अवघ्या 10 ते 15 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती चर्नी रोडचं स्टेशन आहे.
ते इंटरनेटवरती आम्हाला समजलं की इथे चांगली मिसळ मिळते म्हणून ट्राय करायला आलोय. तर बघूया कशी.
हा बघूया कशी आहे ते. चल.
बसायची पद्धत एकदम वेगळी आहे ना इथे.
हा जुन्या काळसारखी आहे. इथे मेनू कार्ड आलेलं आहे. इथे बघा misal, ए हो पुणेरी misal, स्पेशल misal, दही misal, वेगळ्या वेगळ्या प्रकारची या ठिकाणी misal मिळत आहेत. पण आपण ट्राय करणार आहोत नॉर्मलवाली misal.
दिसते मस्त, छान दिसते.
दिसण्यापेक्षा टेस्ट महत्वाची आहे ना. कसली याच्यामध्ये काय आहे?
मटकीच आहे, मटकीच आहे.
हा मटकीचीच दिसते.
मटकी आहे का मूग आहे?
कोथिंबीर वगैरे पण मस्त मारली आहे. टेस्ट बघ कशी आहे. विदाऊट salt try करा.
मूग आहे राहुल, मूग आहे.
हा टेस्ट कशी आहे?
छान आहे पण थोडी गोड आहे.
थोडी गोड आहे, पण मग आपण जर त्यांना तिखट सांगितलं ते करू शकले असते, मे बी आपल्याला माहिती नव्हतं हे सांगू नाही शकत.
हम्म. हम्म.
पण हे बघा इथे बघा डिश घेण्यासाठी वगैरे मस्त इथे सर्व सोय आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एवढी मोठी सिटिंग अरेंजमेंट आहे आणि तिकडे आतमध्ये ना AC room आहेत त्या साईडला. आपण इथे misal ट्राय करत होतोय, बघूया आता याच्यानंतर कुठे जायचं. चला misal खायला यायचे, गिरगावमधली misal. Thank you.
हम्म. हम्म.
एवढी?
वा, एक नंबर आहे.
अरे भाई तुझी बोलती बंद झाली त्याच्यावरनच समजलं तुझी टेस्ट कशी येते.
मस्त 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 मस्त.
पावसच्या स्वरूपानंद मठाची आठवण झाली. सेम टेस्ट कोकम सरबतची. पावसला म्हणजे आमच्या गावाच आहे ते. मठात गेल्यावरती 3-4 कोकम सरबत माझे असतात, एकदम प्युअर वाटते, मस्त. आणि पावसला तर 10 रुपयाला भेटते. तर चला आता आपली जी मिसळ वारी आहे ती आपली मुंबईवरून ठाण्याच्या दिशेने निघालेली आहे. ॲक्च्युली मी जात होतो मामलेदारची मिसळ ट्राय करण्यासाठी, पण दादरमध्ये जात होतो. पहिली तिकडे दादरमध्ये त्यांची ब्रांच होती, पण आता ती बंद झाली आहे. आणि मी त्यांच्याकडे चौकशी केली काल फोन करून, तर ते म्हणाले की कांजूरमार्ग आणि ठाणे दोनच ठिकाणी आहे. आणि ती अशी आहे ज्या ठिकाणी सेलिब्रिटी, राजकारणी लोक वगैरे भेट देत असतात. आणि मी यापूर्वी एकदा ट्राय केलेली आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही निघालो आहे. सकाळ सकाळ निघालो. तुम्हाला म्हणाल होतो की मी काल या ट्रेन ट्राय केल्या होत्या आणि आता आपण त्या ठिकाणी निघालो आहे. चला आता आपली ट्रेन येते. मी जाणार होतो बाईकने, पण ॲक्च्युली ना माझ्या हाताचा इश्यू झाला, म्हणजे इथे पाण्याची गाठ झाली आहे, त्याच्यामुळे बाईक पण चालवायला जमत नाही. तर मी विचार केला की आपण ट्रेनने जाऊया आणि आता आपली ट्रेन पण आली आहे. चला तर आता आपण पोहोचलो आहोत ठाण्यामध्ये. मी आता आहे तहसीलदार ऑफिस जवळ, जे स्टेशनपासून ठाणे वेस्टला एक 5 ते 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. आणि इथे आलो आहोत ते मामलेदारची मिसळ खाण्यासाठी. इथे तलावपाळी एरियामध्ये 2-3 ठिकाणं आहेत म्हणजे मामलेदारची. मला इथे आल्यावर समजलं काही ठिकाणी पार्सल मिळतो, काही ठिकाणी एसीचं पण आहे. पण आता आपण जिथे आलो आहोत ती त्यांची पहिली ब्रांच आणि या ठिकाणी अगदी मुख्यमंत्री वगैरे, सेलिब्रिटी वगैरे सगळे या ठिकाणी येत असतात. मामलेदारची मिसळ मी म्हटल्याप्रमाणे मुंबईमध्ये ट्राय केली आहे, ठाण्यामध्ये यांच्या ब्रांचला मी पहिल्यांदाच आलो. तर चला आपण आता आतमध्ये जाऊन बघूया. तरी बघा आधी इथे आमची आता misal pav आलेली आहे आणि इकडली misal pav आहे ना, सांगायचं म्हणजे वाटाण्याची आहे बघा, हिरवा वाटाणा.
वाटाण्याची.
फक्त मला एक प्रॉब्लेम वाटला की ते कसं खाली पडू शकते या ठिकाणी, म्हणजे एक वेगळी डिश हवी होती याच्यासाठी. तर इथे आपल्याला अगोदर सांगावं लागतं की तिखट कशी हवी होती, म्हणजे कमी तिखट, मीडियम तिखट आणि जास्त तिखट. तर आम्ही मीडियमवाली इथे चूज केलेली आहे. तर आणि 2 pav मग सोबतीला घेतलेले आहेत. आणि सांगायचं म्हणजे आम्ही इथे 10 मिनटं वेट केला, कारण पूर्ण हॉटेल भरलेलं आहे misal pav खाण्यासाठी. फक्त misal pav खाण्यासाठी इथे गर्दी असते. तुम्ही जर ठाणे साईडला जर आलात, कधी मिसळ ट्राय केली नसेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण बघूया यांची misal pav कशी आहे. हा हा, खूप सुंदर misal pav आहे. आणि मला असं वाटतं की इकडलं फरसाण आहे ना, त्याची क्वालिटी चांगली वाटते, म्हणजे त्या रस्स्यामधून फरसाणची टेस्ट समजते. चला आता misal pav खायला भूक लागली आहे. ठाण्यापर्यंत प्रवास केला तर मला खूप भूक लागली आहे.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवते. या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे मुंबईतील प्रसिद्ध 5 मिसळ ट्राय करण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये मला आवडली ती एकादशीची आवडली, लाडू सम्राटची आवडली आणि मामलेदारची आवडली. अजून एक जाणवलं की कधी कधी आपल्याला काही काही ठिकाणी गेल्यावरती असं वाटतं की आपण लोकल ज्या ठिकाणी खातो ना तेच चांगलं असते.
तेच चांगलं असतं. हा, बेटर.
हां, म्हणजे कधी आणि तसे पण हिडन प्लेस खूप असतात जे ज्या ठिकाणी चांगली टेस्ट असते, स्वस्त असते आणि अनेक गोष्टी असतात. याच्यामध्ये आपण misal ट्राय केली होती. अजून तुम्हाला असं काय वाटत असेल की मुंबईमधले आपण कोणते कोणते प्लेस असे काय कव्हर करू शकतो ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकतात. याच्यामध्ये आपण मुंबईमध्ये चालू केलं होतं, म्हणजे एकादशीला जी misal pav चालू केली होती ती आपली ठाण्यामध्ये मामलेदारला येऊन संपली. प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रीयन फूड वगैरे मिळतात, प्रत्येक ठिकाणी सेलिब्रिटी वगैरे भेट देत असतात. तुम्ही जर यापैकी कुठला misal pav तुम्ही जर ट्राय केली नसेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त पण असे ठिकाणं जिथे छान छान misal मिळते, पण मी हे 5 निवडले होते. आता हा व्लॉग इथेच थांबवत आहे. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.